Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
ताई, अ, आज विधान भवनाबाहेर आहात. ताई, काय म्हणणं आहे सांगा, काय म्हणणं आहे ताई?
माझं म्हणणं हे आहे माझं हे म्हणणं आहे, माननीय मुख्यमंत्र्यांनी आम्हाला वेळ द्यावा.
कशा संदर्भात? कशा संदर्भात?
गाडी घ्या, गाडी घ्या.
अरे, त्याला म्हणणं तर मांडू द्या ताई, काय आहे?
घ्या ना, गाडी घ्या, मला पाहायचंच आहे.
काय म्हणणं काय आहे, म्हणणं काय आहे?
माझं हे म्हणणं आहे, माननीय मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला वेळ द्यावा. आम्ही त्यांना एक वर्षापासून वेळ मागतोय, ते आम्हाला वेळ देत नाही आणि परिणय फुके सारख्या व्यक्तीला तुम्ही सेव्ह करत आहे. कशासाठी सेव्ह करत आहे माहिती नाही.
थांबा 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 थांबा.
माझं हे म्हणणं आहे की देवेंद्र फडणवीस साहेबांनी न्याय द्यावा आम्हाला. आम्ही न्यायासाठी आलेलो आहे. परिणय फुके सोबत, परिणय फुके आमच्यासोबत जे काही करताय त्याच्याबद्दल आम्ही न्याय मागायसाठी इथे आलेलो आहे आणि आम्हाला न्याय कुठल्याही पद्धतीचा न्याय देत नाहीये.
परिणय फुकेकरांना काय त्रास होतोय पाहतो आपण पोलिसांनी आहे.
नाही सर, पाटली पाटली.
चला, कुणाला उभा राहू देऊ नका तिथे. मागे तरी आता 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 काय जातो पुढे, कशाला जातो पुढे? हे दिला ना झूम, पहिला गेला त्याला नाही बोलले तो. अरे आता काय काम आहे सांग मला.
हे बघा, यांनी सरकारना बोलून घेतलं या माणसांनी. या माणसाने बोलवलं. चला दादा, आतल्या बाजूला या.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.